बाबासाहेब आंबेडकर यांचे अनेक विधान मला आवडतात. त्यातून मी स्वतः प्रेरणा घेतलेली आहे. त्यातील एक विधान मी तुम्हाला सांगू इच्छिते. ते म्हणतात, बुद्धिमत्तेचा विकास हेच मनुष्याच्या अस्तित्वाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. खरोखर प्रत्येकाला जर स्वतंत्र बुद्धी दिली आहे तर या बुद्धीने त्याने स्वतःचा विचार केला पाहिजे आणि कुणीतरी सांगते म्हणून, पूर्वापार असंच चालत आले म्हणून हे असंच पुढे चाललं पाहिजे, या सगळ्या रूढींना, अनिष्ट प्रथांना कुठेतरी आळा घातलाच पाहिजे. आज आपण 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करतो आहोत. हाच दिवस भारतातल्या अनेक ठिकाणी समता दिन, ज्ञान दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. इतकंच नव्हे तर ब्रिटनमध्ये, कोलंबिया, कॅनडा यांसारख्या ठिकाणी सुद्धा आंबेडकर समता दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आपल्या देशातील एका मनुष्याच्या अशा रीतीने परदेशातही गौरव व्हावा हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म ज्या परिस्थितीमध्ये झाला होता त्यानुसार जन्मापासून त्यांना सातत्याने अधिक विषमतेलाच तोंड द्यावं लागलं होतं. पण या सामाजिक विषमतेमुळे डगमगून याच्यावर काहीतरी विचार केला पाहिजे जो फक्त माझ्यासाठी उपयोगाचा नाही तर तो संपूर्ण समाजासाठी उपयोगाचा असला पाहिजे, असा विचार केला आणि समाजामध्ये न्यायाचं तत्त्व प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी स्वतःला झोक दिलं. त्यांचा हा प्रवास सोपा नव्हता. त्यांना भरपूर गोष्टी सहन कराव्या लागल्या, पण तरीसुद्धा या भीमरावाचा प्रवास थेट महामानवापर्यंत झालाच. मी जसं म्हणाले होते, स्त्रियांच्या हक्काची विशेषतः सातत्याने पायमल्ली होत असताना त्यांना कायद्याचं संरक्षण दिलं पाहिजे. जर त्या कायद्याचं उल्लंघन कोणी केलं तर त्यांनाही कठोर शासन झालं पाहिजे. याच्या संदर्भात तर तरतुदीकरण गरजेचंच होतं. हे सर्व संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेलं होतं. धन्यवाद.